देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद म्हणत शेकडो शेतकऱ्यांची कर्जमाफीचे अर्ज घेऊन तहसील कार्यालयावर धडक. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारवर. बातमी आहे नांदगाव खंडेश्वरून. विधानसभा निवडणूक काळात प्रचाराचे जाहीर सभेमध्ये विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमचे सरकार आल्यास शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करू असे आश्वासित केले होते. आश्वासनाची पूर्तता करावी व शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करावी या मागणीसाठी शेकडो शेतकऱ्यांनी कर्जमाफीचे अर्ज घेऊन प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात तहसील कार्यालयावर धडक देऊन कर्जमाफीचे अर्ज सादर करून शेतकऱ्यांना कर्जमुक्ती मिळालीच पाहिजे, मुख्यमंत्री फडणवीस मुर्दाबाद अशा घोषणा देत शेतकरी नेते प्रकाश पोहरे यांनी केलेल्या आव्हानाला शेतकऱ्यांनी प्रचंड प्रतिसाद देत हजारो कर्जमाफीचे अर्ज तहसीलदारांना सादर केले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजप महायुतीचे सरकार सत्तेत आल्यास शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करण्याचे आश्वासन दिले होते. त्यामुळे शेतकऱ्यांनी या आश्वासनावर विश्वास ठेवून महायुतीचे आमदार निवडून दिले. मात्र आता सत्ता येताच शेतकऱ्यांना कर्जमाफीकडे दुर्लक्ष केले आहे. सरकार स्थापन होऊन एका वर्षाचा कालावधी होत असताना दोन अधिवेशन सुद्धा पार पडले. दोन्ही अधिवेशनात कर्जमुक्तीची साधी चर्चा सुद्धा झाली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना आत्महत्येचे प्रमाण जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात वाढले आहे. किसान ब्रिगेडचे अध्यक्ष शेतकरी नेते प्रकाश पोहरे यांनी शेतकऱ्यांना केलेल्या आव्हानाला नांदगाव तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांनी प्रतिसाद देत कर्जमाफीचे अर्ज भरून हजारो शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयावर धडक देऊन कर्जमाफीचे अर्ज सादर केले. यावेळी प्रकाश मारोटकर, अमोल पकडे, विनोद रावेकर, सुनील गुरमुळे, तुळसीदास जुळे, सूरज लोमटे, दिनेश धवस, श्रीकृष्ण सोळंके, मोरेश्वर परळीकर, लोकेश बिडके बिडले, रमेश उडबले, विजय पेडले, प्रवीण सुने, कोंतेश्वर शिरबाते, सुरेंद्र गावंडे, शेख मोहम्मद, लीलाधर चौधरी यांच्यासह शेकडो शेतकरी उपस्थित होते.
प्रचाराच्या रणधुमाळी दरम्यान विद्यमान महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महायुतीची सत्ता आल्यानंतर शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. सरकार येऊन एक वर्षाचा कालावधी झाला, दोन अधिवेशनं झाले, एक अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं, एक हिवाळी अधिवेशन झालं, परंतु या दोन दोन्हीही अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल साधी चर्चाही सुद्धा झाली नाही. त्यामुळं माननीय शेतकरी नेते प्रकाश पोहरे यांनी केलेल्या आवाहनानुसार आम्ही सर्व शेतकरी एकजूट होऊन आज नांदगाव खंडेश्वर तहसीलला कर्जमाफीचे हजारो अर्ज या ठिकाणी त्यांना दाखल केलेले आहे आणि कर्जमाफीची मागणी केलेली आहे. तात्काळ या एक ते दोन महिन्यामध्ये कर्जमाफीचा निर्णय जर या सरकारनं घेतला नाही तर आम्ही शेतकरी निश्चितपणे रस्त्यावर उतरू आणि आमचं कर्ज माफ करण्यासाठी या सरकारला भाग पाडू.
अंतर्गत व सर्व शेतकऱ्या मिळून आणि शिवसेनेचे माननीय जिल्हाध्यक्ष, युवा जिल्हाध्यक्ष माननीय प्रकाशभाऊ मारोटकर यांच्या उपस्थितीत आज सर्व शेतकरी किसान ब्रिगेड अंतर्गत शेतकरी कर्जमुक्ती अर्ज निवेदन आम्ही तहसीलदाराला दिलेले आहे. माननीय प्रकाशभाऊ पोहरे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे सर्व कर्जमुक्ती अर्ज सर्व शेतकरी देत आहे. त्यानिमित्तानं आम्ही सुद्धा माननीय तहसीलदारांना हे सर्वाचा पर्सनल व्यक्ती पर्सनल व्यक्तीचा शेतकऱ्यांचं कर्जमुक्ती अर्ज दिलेले आहे आणि हे कर्जमुक्ती अर्ज दिल्यानंतर हे कलेक्टर ऑफिसला जाणार आहे आणि कलेक्टर ऑफिसमधून आपली एक लढाई किसान ब्रिगेड अंतर्गत उच्च न्यायालयात सुद्धा या शेतकऱ्याची लढाई आपण करणार आहोत.